मध्य रेल्वे रखडली आहे. ठाकुर्ली येथे वीज वाहक तार तुटल्याने मध्य रेल्वे रखडली आहे. कल्याण आणि ठाकुर्ली दरम्यानची वाहतूक विस्कळीत झाल्याची माहिती समोर येते. मध्य रेल्वे संदर्भात ही महत्त्वाची बातमी, प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. ठाकुर्ली येथे तांत्रिक बिघाडामुळे आता मध्य रेल्वे रखडल्याची बातमी समोर येते. वीज वाहक तार तुटली आहे ठाकुर्ली येथे, त्यामुळे आता प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. कल्याण ठाकुर्ली दरम्यानची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. त्याचवेळी आता या सर्व घटनेमुळे ठाकुर्ली येथे मध्य रेल्वे रखडल्याची बातमी समोर येते आणि आता प्रवासी पायी चालत रुळावरून जाताना पाहायला मिळत आहेत.
कल्याण जवळील पत्रीपुलाजवळ मागील वीस मिनिटापासून लोकल ट्रेनला इलेक्ट्रिक सप्लाय मिळत नसल्यामुळे ट्रेन बंद आहे व सध्या कल्याणकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे.